Sadece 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 अजूनही या जिल्ह्यामध्ये सामान्य लोकांच्या वेळ आणि त्यामुळे साहजिकच आज देशामध्ये जे घडतं आहे त्यांना पर्याय देण्याच्या दृष्टीने जे काय लोकांचे इंडिया आघाडीच्या मार्फत प्रयत्न सुरू होत आहे याला प्रतिसाद द्यायला सातवा जिल्हा हा आग्रह आहे इंडिया आघाडीच्या संबंधी समज राज्यात ठिकठिकाणी जिल्ह्याचं काम सुरू आहे पण सातारा जिल्हा असा आहे की त्यांनी पहिल्यांदा या जिल्ह्यातल्या सगळ्या पुरोगामी लोकांची आणि एन जी ओ जिथं मोठ्या प्रमाणे काम करतात त्या सगळ्यांची बैठक घेऊन एकत्रित काम करण्याची भूमिका ही देणारा सातारा एक नंबरचा जिल्हा आहे आणि आजही निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या संबंधित हातसा काय याचा एक दुसरा काही कार्यक्रम नव्हता पण याला प्रतिसाद देण्याच्यासाठी त्याच्यात सहभागी होण्याच्यासाठी हाताळण्याच्या संख्येनं आज लोक उपस्थित या आहे त्याच्यात अजून एक आहे की देशाचे परिवर्तन हवं आहे इंडिया

आपले उमेदवार जे शशिकांत शिंदे आहेत आरोप केली खरं म्हणजे त्यांच्याकडे सर्व एजन्सी असताना सुद्धा आरोप करून त्यांना काय साध्य करायचं होतं <laughs> साध्य काही कारण सगळे त्यांच्याकडे सांगायला दुसरं काही नाही त्यांच्या कामाच्या सांगून मी काही करू शकत नाही लोकांचा प्रतिसाद शिंदे देणार याची खात्री त्यांना असल्यामुळे हे चुकीच्या रस्त्यात असतात मी शिंदेना सुचवलं की तुम्ही आज उद्या एक स्वतंत्र प्रेस काम करण खडके देते त्यामुळे आपल्याला त्या समजाशी चिंता करायचं कारण नाही मला वाटतं तुम्ही उद्या देतात अमित शहा आज म्हणाले की म्हणजे अमित शहा पक्ष सगळं म्हणजे अमित शहा मंशी व्हायची आली तर ते या देशाचे कोणते संघटक आहेत हे उत्तम आणलेल्या दिसून चालवतात असा काही त्यांचा परिचय कधी नव्हता अधिकाल देशाची सत्ता मोदींच्या वेळी त्यांच्या हातात आली आणि अनेक गोष्टीचे बोलत असतात ते सांगतात की दहा वर्ष काय केलं जाणार असतात आता समजा चोवीस दहा वर्ष त्यांचं राज्य महाराष्ट्रात असो त्या देशात असो आणि ते हिशोब माझ्या केंद्र वाटतात त्याचा अर्थ हा त्याच्या आधीचे दहा वर्ष मी सांगू शकते रंज सिंगांच्या नेतृत्वाखाल जे सरकार होतं आणि त्याच्यामध्ये त्या सरकारने अनेक जे कार्यक्रम घेतले त्याचा प्रश्न विचारला तर आम्ही केव्हाही सांगू शकतो Uh, साहेब अनेक वर्ष रामराजे नाईक निंबाळकरांनी आपल्याबरोबर काम केलेलं आहे माड्यामध्ये काम उमेदवार जाहीर झाल्यानंतर त्यांचे जे भाऊ आहेत तो रघुनाथ राजे हे आपल्या बरोबर आलेले आहेत संजीव राजे येणार आहेत का आणि रामराजे परत स्वगृह परतील असं आपल्याला वाटतं माझं काही कदाचित वेगळं झालं नाही काल अकोला रघुनाथ राजे हे त्याचे काय आले आणि त्यांनी सांगितलं की फलतन या फलिता मतांचा फिंबा हा आमचे जे उमेदवार ठरतील त्यांना राहील आणि ते होतीने आमचे सगळे सहकारी हे काम करतील हे त्यांनी सांगितले त्यांनी नावं सांगितलेली आहे तर ठीक आहे त्यांची इच्छा आहे आणि त्यांची मानसिकता स्वच्छ दिसते उद्याचा जे अठरा तारखेला उमेदवारी अर्ज भरतायत मात्र अद्याप माहितीकडून त्यांची उमेदवारी जाहीर झालेली नाही

तुम्ही जे काही घेता छावता त्याचं दिसतंय पण आम्हाला असं खास आहे की लोकांच्याच गेल्याच्या नंतर लोक आम्हाला सगळ्यांच्या आघाडीचे उमेदवार शक्तीकांत शिंदे यांच्याबद्दल नाही प्रस्ताव बघायला मिळतवादीच्या पालिकेला राहिला नाही असं एका आमदारांनी वक्तव्य केलं त्यांना काय सांगायचं ठीक आहे ना त्यांच्या वर्षी

महाविकास आघाडी त्याविषयी जे निवडणूक झाली त्याला आघाडी नव्हती लोकांचा अनेक पक्षाचा पाठीला होता तर यावेळेला आहे आणि आघाडी म्हणजे असेल शेतकरी कामगार असेल किंवा बी किंवा हे सगळे जेव्हा या निवडणुकीत उतरले तर त्या सगळ्यांचा विचार एकच आहे की देशामध्ये एक एक जागा आपण मिळवली आणली पाहिजे आणि एक एक जागा वर्जिंगशी कमी केली पाहिजे आज वर्जिंगशी शक्ती वर्जिंगशी संसदेशी सारख्या ही कमी होता राष्ट्रीय ठरत आहे साहेब बारा मतदारसंघामध्ये पाठीमागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये उत्तम दारकर यांनी राष्ट्रवादीकून निवडणूक लढवली आणि गेल्या तीन दिवसांमध्ये जयशील मोदी यांचा जसा काँग्रेसमध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश आल्यापासून विशेष विमानाने जयकुमार गोरे सिंह नाईक निंबाकर नागपूरला जातात आणि तिथं त्यांची भेट घेऊन एक नाराजी सांगतात आज हे सकाळी उत्तम जाणकरे यांना नागपूरला घेऊन गेले त्यानंतर उत्तम जानकर निर्णय जाहीर करणार आहेत की बीजेपी भी बरोबर जायचे की मोठे पाटणाला पाठिंबा द्यायचा उत्तम जानकर विमानात जातात स्पेशल विमान करून जातात ते नागपूरला सिंह नाईक रणजित सिंह नाईक नाई 私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私はは私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は

प्रत्येक गोष्टीमध्ये जामीर स्वराची भूमिका म्हणजे राज्याची भूमिका स्वतः स्वतःचा प्रतिनिधी स्वतःचा वाढतो पण राज्याचं दुखणं साहेब सगळीकडून दुष्काळाची परिस्थिती आहे सर्व राजकीय नेते मंडळी प्रचारात व्यस्त आहेत मात्र दुष्काळ हा मुद्दा असू शकत नाही का प्रचारात दुष्काळ हा मुद्दा नक्की आहे आम्ही लोकांनी सुद्धा राज्य आणि केंद्र सरकारकडून हा प्रश्न मांडलेला आहे किंवा निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे अशा आहे त्यामुळे काही गोष्टीचे निर्णय जाहीर करायला मर्यादा दिसते आम्हा लोकांना वाजून ठेवा पण त्या लोकांना दाखवा जनावरांना चारा द्या त्यातील त्यांची गरज नसेल की द्या काही वेळात केल्याचा फायद्याचे प्रश्न त्याची गुंतता करा हा आग्रह आम्ही लोकांनी केंद्र सरकार राज्य केलेला आहे आणि जाता येता

त्यांचं नाव दिग्दर्शी हे आणि काही लोकांनी या हक्तांची जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेच्या संबंधी चिंता वाचावी असा प्रकारचं प्रेझेंटेशन त्यांनी केलं आणि त्याच्यात काळजी घेण्याची गरज आहे असं त्यांनी सांगितलं असं अनेक लोक सांगतात पण त्याच्यासंबंधीचं चांगलं ज्ञान वारा स्वतःला नाही जागा आहे असं दिसतं महायुतीचे तीन मेळावे झाले सातारा जिल्ह्यामध्ये त्यामध्ये अजित पवार गट कुठेही सक्रिय असताना दिसत नाही अजित पवार का गटातील काही मतदार कार्यकर्ते ते पवार गटाला मतदान करण्याची शक्यता वाटते का आघाडी आहे त्या आघाडीच्या वेळेस सहजांचा जो समाजकारणामध्ये आस्था घेणारा घटक आहे सगळ्यांच्या भाषेला पावसातल्या सभेत आपण चूक दुरुस्त करा म्हणून आवाहन केलं होतं जिल्ह्यातल्या जनतेला आता उमेदवारी अर्ज भरून आलाय आपण आता काय आवाहन करा जिल्ह्यातल्या जनतेला मागच्या वेळी आपण आवाहन केलं चूक दुरुस्त करा लोकांनी चूक दुरुस्त केली

ははまあ、ーーやはり <音 parliament> <音 drinking>、それを言うと、それを言うと、それを言うと、それをンうと、それを言うと、それを言うと、それそれを言そうと、それを言うと、それを言うと、それを言うと、それを言うと、それを言うと、それを言うと、それを言うと、それを言うと、それを言うと、それを言それを言うと、それを言うと、それを言うと、そうと、と、それ केंद्र सरकारमध्ये मी संरक्षण मंत्री असताना तिन्ही दरामध्ये मुलींना सहभागी करून घ्यायचा निर्णय माझा होता त्यामुळे असे अनेक निर्णय आहेत की त्या निर्णयामध्ये महिलांना सन्मान आणि प्रतिष्ठा मिळेल तिची काळजी घेण्याची भूमिका मी घेतली आणि आमच्या सगळ्या सरकारने त्यांना सातत्यानं पाच कुणावर त्याचा केला आणि हे झाल्यामुळं आम्हा लोकांचे या महिलांसाठी वाढायचं दृष्टीकोन तिची स्पर्धाचा आणि खास पुरा करण्याचा आहे हे स्वस्त होते त्यामुळे नसताना एखाद्या शब्द त्याची वेगळ्या वाचना कधी केला त्याचं काही फाळ साहेब अजित पवारांनी असा आरोप केला होता की जे शिवतारे उभा राहणार होते त्यावेळेस आरोप केला होता अजितदारांनी की त्यांना शिवताऱ्यांना रात्र रात्र रा फोन करायची की तुम्ही उभा राहा म्हणून त्यांचा रोग आपल्याकडे होता शिक याचा असे समजा असेल आम्हाला एखाद्या फायद्याचा असेल तर त्याला आम्ही ज्याने सांगितलं ते त्यांच्यात काही चुकीच आहे साहेब <laughs> <guss> <laughs> महाराष्ट्रामध्ये सध्या त्यांच्याविषयीचं वातावरण खूप बदललं आहे विशेषतः कालच्या म्हणजे पाटलांच्या प्रवेशानंतर सुद्धा वातावरण खूप बदलले तुम्ही असं सगळं पाहताना महाराष्ट्रामध्ये मा आघाडीला किती जागा मिळतील आजकाल बघा लोकांनी मी हे बघतोय मास्टर आम्हाला दुकाना सगळ्या आम्ही आम्हाला म्हणजे सगळ्या विरोधकांना सगळ्या आम्ही पाच किंवा सहा जागा मिळाल्या होत्या चार आम्हा दुकाना मिळाली एक पावलेला मिळाली पाच आणि एक किंवा उदरगावची एमआय सहा सहा जागा ह्या सगळं राज्यात मिळाल्या होत्या या हा 85% 70% जागा देण्यात आले आहे त्यामुळे असे होत नाही आम्ही वंशिक विशेष विशेष यामध्ये याने कसा संस्कार वास आहे की हा सैडिज नाही पौनसर लिंगा वंश बस सतत चले पौनसर सोसत नाही अलीकडच्या काळामध्ये शिचं बदल तर आत्ता आमचं अभिय असं असं आहे की जे एकंदर राज्यात आम्हाला सगळ्यांची परिस्थिती सुधारली त्याच्यामध्ये विदर्भाचा काँग्रेस पक्षाचं चित्र हे अधिक अनुकूल होईल आणि त्याचा परिणाम हा एकंदर राज्यावर दिसेल साहेब मराठी आरक्षणाचे आंदोलन करते मनोज चारंगे पाटील काही भागात फिरतायत आणि त्यांनी करतायत की उमेदवार पाडा कुठल्याही पक्षाचे पाडा म्हणतात पण त्यांचा एक मुद्दा येतोय की ज्यांनी लाठीचार्ज केला आपल्या आई बहिणीची डोके फोडली त्यांना ते लक्षात घेऊन मतदान करा तर त्या आव्हानाचा काय फरक पडेल राज्यात असं वाटतंय

होऊ शकेल या अनुषंगाने निवडणुका शांततेत पार पाडाव्यात राजकीय दर्जा मेंटेन व्हावा राजकारणाचा या अनुषंगात आपण आपल्या कार्यकर्त्यांना राष्ट्रपतीच्या काही सूचना वगैरे देणार आहात की कसे शिक्षेचा आणि आघाजी नियोजन आणि आघाजीच्या निश्चित संस्था ज्या वैद्यका झाल्या आहेत त्या सगळ्या अवश्यका होई विशिष्ट कार्यक्रम आणि एक निश्चित असा घाताचं उद्दिष्ट हे खेळ निवडणुकीला सामोरं जायचं आणि ते जात असताना सगळ्यांनी सामूहिक प्रयत्न करायचे हे सूत्र आम्ही सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे आणि त्या पद्धतीने आमचा निवडणुकीचा अफेस असेल पाटील माझी त्यांची काही फारसेच नाही आणि मी सगळीकडे फिरत असतो Ara maizik ez ez, zenitzen ari ingaz ez du. Zura zintzen egin dudun, zuzik ere zara, zentzak prasne zaudun gehen da zaz. Buna hori zintzen egin zintzen. Dara, aztu bat izi eta eta zemanela gitu gitu, zara pabagatatzen? Zara, aztu bat izi, zara zuzura gehi gokana, zara nindu egin बहुजन स्वतंत्र मुळे राष्ट्रवादीवर आपल्या आघाडीवर काय फरक पडेल का वंचित बहुजन आघाडी स्वतंत्र निवडणुका लढत आहे तर त्याच्या या भूमिकेमुळे तुमच्यावर काय परिणाम होईल का आघाडीवर आमची इच्छा आहे आणि अजूनही पक्षाचे जे चिन्ह आहे त्याचं तुतरी पण आहे आणि दुसरं जे आम पक्ष जे आहे तिथं तुतरेल तर त्याचा काही परिणाम वगैरे होईल का परितन <laughs> वगी